बोलू काय भाऊ, गणपतीच्या संदर्भात असल्यामुळं गणपतीचं सांगितलं. मी आपलं भाजपवाल्या कीर्तन ठेवलं की कमळावर बोलत असतो. अभंगच वचन आहे का कमळापती घेत असतो. राष्ट्रवादी ठेवले की घडी घडी काळ वाटयाची पाहे असं घ्यायचा. काँग्रेसवाले ठेवले की उभारीला हात, नुसत्या हातावर बोलायचं. अपक्षात ठेवले पांगुळ झालो देवा नाही हात ना पाय. उद्धव ठाकरे ठेवले मज हेही नाही तेही नाही वेगळा दोही पासून. आणि एकनाथ शिंदे ठेवले तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे, बाण कुणाच्या का बापाचा असाना मीच घेऊन फिरे, मला का असं प्रसंग बघून अभंग घेत असतो मी. एकच विनंती, आपण सगळे जमलात. वेळ आता काय झालं खरं म्हणजे दही गणपतीत हसवायला विनोदाला काहीच अडचण नव्हती. हा नाही तिथं ना बाबा कसं झालं का नाही, पण आता विषय एवढा सुंदर निघाला तिथे विनोदाचं हे बाजूलाच राहिलं, पण काही गरज पडली का? होय, विनोदाची गरज पडली का? एकदम प्रसन्न चित्तानं आपण बसला. सगळ्याला मनापासून धन्यवाद. एक सूचना आपल्याला अशी द्यायची की येणाऱ्या सात ऑक्टोबर पासून चौदा ऑक्टोबर पर्यंत आपल्या परिसराचं वैभव ज्यांनी आपल्या भागात परमार्थ टिकवला, परमार्थाचं बीजारोपण केलं, असे ज्ञानेश भक्त आचार्य गुरुवर्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी, ज्यांनी महाराष्ट्र आंध्र कर्नाटकापर्यंत चारशे ते साडेचारशे रामकृष्ण हरीचे सप्ते सुरू केले. नाही तर आपल्याकडे ही पद्धत होती का? नव्हती. ही गुरुजींनी सुरू केली. आपल्या भागाचं ही खऱ्या अर्थानं दैवत आहे. आणि त्यांच्या एकसष्ट टीव्हीचा मोठा कार्यक्रम होळच्या जो आश्रम आहे गुरुजींचा लाडीवडगावला, त्या आश्रमामध्ये मोठा सप्ताहाचं आयोजन रामकृष्ण हरीचं केलंय. दर दोन तासाला दोन गावं राहणार आणि माणसं पाचशे राहणार. दोन तासाला पाचशे माणसं. आणि शेवटच्या दिवशी होळ नगरीतून गुरुजींची हत्तीवरून मोठी रथातून आणि हत्तीवरून मोठी मिरवणूक काढली जाईल. आणि मिरवणूक झाल्यावर शांतीब्रह्म गुरुवर्य मारुती बाबा पुरेकर यांच्या हाताने गुरुजींचं स्वागत, ग्रंथ तुला केली जाणार, ग्रंथाची तुला. आणि त्यानंतर त्यानंतर अकरा ते एक या वेळेमध्ये ज्ञानसिंधू संदीपान महाराज हसेगावकर, कारण आपले गुरुजी जोग महाराज परंपरेचे, त्यामुळं जोग महाराजांच्या परंपरेला मान, ते अध्यक्ष असल्यामुळं त्यांचं कीर्तन आणि त्यांचं कीर्तन झाल्याच्या नंतर मग त्या ठिकाणी आपण अन्य सत्कार समारंभ करणार आहोत. हा
या दिवशीच गुरुजीचं कीर्तन आहे.
संध्याकाळी का? बरं, संध्याकाळी तर कीर्तन आहे. म्हणून एकच आहे, आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहा रामकृष्ण हरी सप्ताहासाठी सात दिवस. आणि तुम्ही कधी या, आम्ही तुमच्या सेवेत हजर आहे. पाणी म्हणला पाणी मी द्यायला तयार आहे, चहा म्हणला चहा, आम्ही सगळी तिथे व्यवस्था आम्ही आहोतच. एक विनंती सांगायचं, माझं सांगू द्या नाही, माझं झालं तुम्ही सांगा. एक विनंती, त्याच्यानंतर महत्वाची सूचना की आपल्याला गुरुजींनी सांभाळलेलंच आहे महाराज. तुम्ही काही विमान, आम्ही जरा उघडच बोलतो, आमच्यासारखे काल जन्माला आलेले लेकर आणि त्यांचे चार शब्द घेऊन महाराष्ट्रभर फिरतो, तर आज आम्हाला चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये लोक देतात, मला देतात एवढे. मला तुम्ही देत नसलात म्हणून जग देत नाही, तुम्ही आपले आपल्या घरातले जवळचे, आणि म्हणून आम्ही कधी त्रास देत नाही एवढा. म्हणा चाळीस पन्नास हजार रुपये देतात.
गुरुजीला लोकांनी सात हजार, पाच हजार, दहा हजार, चार हजार, एवढ्या विद्वान माणसाला पन्नास हजार रुपये तरी एका कीर्तनाचे पाहिजे, बरोबर आहे का नाही महाराज? एवढी विद्वत्ता आहे. पण ते जर आज काशीसारख्या ठिकाणी असते तर सोन्याच्या रथातून त्यांची मिरवणूक काढली असती, एवढे विद्वान होते. पण आपल्यात आले, आपल्याला भजन, आता ही सगळी भजनी मंडळी आहेत, हे गुरुजींमुळे सगळ्यांचं पाठांतर ह्या त्या गोष्टी झालेल्या आहेत का नाही दादा, बरोबर आहे का नाही? त्यांचे एवढे आपले उपकार आहेत. तर आपण एकच आहे, फुलना फुलाची पाकळी आपल्या गावाकडून त्या कार्यासाठी मदत करायची, एवढी विनंती. आमच्या गाडीमध्ये बुक आहे, त्यातले दोन बुक घ्या, कुणाजवळ तुमचे मुख्य माणसे दोन तीन बुक घ्या आणि गुरुजींच्या जवळची जी माणसं आहेत त्यांच्याजवळ ती बुक द्या, अशा जवळ द्या, ते बुक परत आले पाहिजे. इथं माणसं तिकडं, बुक तिकडं, आमच्या राशीला येईल, माझ्या राशीला, कारण मी दिलेले ते, बरोबर आहे का नाही? तेवढी दोन बुक घ्या, आपल्या ऐपतीप्रमाणे दानदक्षिणा पावती फाडा आणि ते ते सात तास ऑक्टोबरच्या अगोदर संस्थेवर आणून जमा करा. जसा गुरुजींचा निरोप तसाच मी तुम्हाला दिलाय, मी काही याच्यात सांगितलेलं नाही, त्यांच्याकडून निरोप आला, एवढं एवढं सांगा, कारण गुरुजी तर ते सारडगावलाच आहेत, बरोबर आहे का नाही? थोडं सावरगावलाच आहे, बरोबर आहे का नाही? म्हणून एवढा निरोप तुम्हाला देतो आणि माझ्या वाणीला हरी पूर्ण विराम देतो. काही चुकलं पदरात टाका, गुंडाळून घेतो, हळ मला झटकितो, मला नेऊन काय करायचे, बरोबर बरोबर. शास्त्री पांडुरंग महाराज आचार्य ज्ञानेश्वर अर्जुनजी महाराज यांचा कृपाप्रसाद, चूक माझ्या वाणीचा दोष. विठ्ठल.